रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Raj Thackeray करणार महायुतीचा प्रचार, उद्या घेणार निर्णय. महायुतीच्या जागांचा फैसला अंतिम टप्प्यात, नाशिक कोणाच्या वाट्याला? नवनीत राणांच्या वक्तव्याने विरोधकांच्या हाती कवलीत, कडूंचाही भाजपाला सवाल. आमचे सरकार आल्यावर एका झटक्यात गरिबी हटवणार, राहुल गांधींचा मोठा दावा. सरकार कधीही जाऊ शकतं, मला असे राजपुत्र, कंगना रनौतचा काँग्रेसवर हल्लाबोल. दिल्ली मद्य धोरण नेत्यांसाठी बोलविले गळ्यातील फास, आतापर्यंत 16 जणांना अटक. अमेठीत उमेदवार जाहीर करण्यास काँग्रेस का करतंय उशीर, इराणींनी सांगितलं कारण. आधी स्वतःच्या कुटुंबातील घोटाळा पहा, मोदींना अटक करू म्हणणाऱ्या मिसा भारतींना फडणवीसांचं प्रत्युत्तर. दिल्लीत मद्य धोरण प्रकरणात सीबीआयची मोठी ॲक्शन, माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी के कविता यांना अटक. इथून मीच निवडणूक लढवणार, अद्याप उमेदवारी अर्ज भरणं बाकी, मोदींच्या मंत्र्यांचं भाजपाला थेट आव्हान. लोकसभेचे तिकीट नाकारणाऱ्या रोहन गुप्तांना भाजपात प्रवेश. मोहिते पाटलांनी भाजपाची साथ सोडली, पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा, माढ्यात घडामोडींना वेग. बारामतीच्या विजयात सिंहाचा वाटा पुरंदरचा असेल, विजय शिवतारेंचा अजित पवारांना शब्द. राजघराण्यात दत्तक ही गोष्ट नवीन नाही, पण संजय मंडलिकांच्या विधानावर शरद पवार संतापले. शरद पवार भाजपासोबत येण्यास तयार होते, पटेलांच्या दाव्यावर फडणवीसांचे सूचक भाष्य. भाजपाला पश्चिम महाराष्ट्रात मोठा धक्का, धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांना भेटले. पंतप्रधान मोदींच्या विधानानंतर चीन आला वठणीवर, परराष्ट्र मंत्रालय म्हणाले चर्चेने वाद सोडूया. राज ठाकरेंचे नेतृत्व वेगळे, महायुतीला नक्कीच फायदा होईल, अजित पवारांनी केले स्वागत. धुळ्यात उमेदवार जाहीर होताच जिल्हाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांचा राजीनामा. विजय वडेट्टीवार हे अशोक चव्हाणांचे राईट हँड, लवकरच भाजपात जाणार, बड्या नेत्यांचा दावा. काँग्रेसमध्ये चुकलेत आमच्या नानांचे ठोके, भाजप नेत्यांचा खोचक टोला. विश्वासात न घेता वरिष्ठांनी जागा वाटप केली, जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह. संविधान संपवण्याची भाषा आमची नाही तर RSS आणि भाजपाचीच, काँग्रेसची NDAवर टीका. वंचितकडून रायगडमध्ये मराठा समाजाच्या कुमुदिनी चव्हाण यांना तिकीट, गीते यांना फटका बसणार.